पुरोगामी महाराष्ट्राचा पुरोगामी रॅप आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर तुम्हाला एक नवीन सांस्कृतिक फॉर्म जो आम्ही चळवळीमध्ये घेऊन येऊ पाहत आहोत, तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण सकाळपासून चर्चा ऐकत असाल, आपण महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः सध्याच्या परिस्थितीमध्ये भाषा आणि मराठीचं महत्त्व या सगळ्या गोष्टींबाबत चर्चा करतोय. आमचाही हाच उद्देश आहे की आमच्या रॅपच्या माध्यमातून आम्ही हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा. आमच्या रॅपमधून आम्ही सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतो आणि चळवळीचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पॉप्युलर फॉर्ममधून पोहोचवता येईल यासाठी आम्ही आमचा प्रयत्न आहे. तर जास्त वेळ न लावता प्रत्यक्ष आपण रॅपकडेच जाऊयात. तर आजचा रॅप परफॉर्म करणारा जो मुख्य परफॉर्मर आहे त्याची ओळख आपण आधी करून घेऊया. धनश्री करून.
ओळख मी करून देते, फक्त त्याच्या आधी मला एक प्रश्न विचारायचा आहे. आता तुम्ही ऐकलं की इथे जे होणार आहे तर ते पारंपरिक गाण्यांपेक्षा काहीतरी वेगळं असणार आहे. तर मला एक प्रश्न करायचा आहे सगळ्यांना, रॅप किती लोकांना माहिती आहे? तुम्ही हात वर करू शकता. छान, बऱ्याच लोकांना माहीत आहे. पुरोगामी रॅप किती लोकांना माहीत आहे? काही लोकांना माहिती आहे. छान. आत्ताच मकरंदने सांगितलं की चळवळीमध्ये एक पुरोगामी रॅपची परंपरा घेऊन आम्ही गेल्या काही वर्षांपासून काम करीत आहोत आणि त्याचाच भाग म्हणून आज इथे परफॉर्मही करणार आहोत. तर आपला जो rapper आहे MC socialist, तर त्याची ओळख मी तुम्हाला करून देते, म्हणजे तुम्हाला एक थोडासा एक म्हणजे कॉन्टॅक्ट सेट होईल डोक्यामध्ये. मुद्दा हा आहे की जनरली जेव्हा आपण रॅप म्हणतो किंवा रॅप ऐकतो, हा शब्द जरी ऐकला तरी आपल्या डोळ्यासमोर पटपट पटपट काय येतं, तरी काहीतरी पटपट शब्द असतात, काहीतरी कधी कधी शिव्या असतात, कोणीतरी एकमेकांना बोलतं, कोणीतरी डिस करतं. सो अशा बऱ्याच गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात. पण आपलं हे जे रॅप आहे, जे पुरोगामी परंपरा मांडतं, जे पुरोगामी परंपरा पुढे नेतं, ते थोडंसं वेगळं असणार आहे. आणि तो रॅप सादर करणारा जो आहे MC socialist, तर त्याची ओळख मी तुम्हाला सांगते. तर MC socialist जो आहे तो स्वतःला काय म्हणतो, तो म्हणतो मी डिस नाही करत इथल्या rapper ला, मी डिस करतो इथल्या सत्तेला. MC socialist काय म्हणतोय ऐका, हा डिस नाही करत इथल्या rapper ला, हा डिस करतो इथल्या सत्तेला. हा रॅप नाही करत दारू पोरींवर, हा रॅप करतो इथल्या प्रश्नांवर. हा शिव्या नाही देत आया बहिणींवर, कारण छत्रपतींची शिकवण आहे त्याच्यावर.
आज तो लिहितोय, बोलतोय, कारण तो आहे बंडखोर. त्याच्या विचारांत आहे फुले, शाहू, अण्णाभाऊ साठे आणि आंबेडकर. असा हा पुरोगामी rapper, महाराष्ट्राच्या विद्रोही परंपरेला पुढे नेणारा rapper आपल्या भेटीला येतोय, MC socialist. ह्या rap कार्यक्रमामध्ये आम्ही काही गाणी सादर करणार आहोत. त्याच्यातल्या पहिल्या गाण्याची एक थोडक्यात ओळख करून देण्यासाठी मी मकरंदला सांगेल आणि आपण मग डायरेक्ट आपला कार्यक्रम सुरू करूयात.
जास्त वेळ न घेता आपण लगेच सुरुवात करूयात. आपण आत्ताच चर्चा परिसंवादामध्ये ऐकलं आपल्या ला कुठली संस्कृती आपल्यावरती लादली जाते आणि कुठली भाषा लादण्याचा प्रयत्न होतोय आणि ती खरी संस्कृती कोणती आहे करतो MC सोशलिस्टला की त्यांनी आपली खरी संस्कृती काय आहे आणि आपल्यावर कुठली विकृती लादली जाते हे मांडावं.
सर्वांना जय भीम.
जय भीम.
संस्कृती इथल्या कष्टकऱ्यांची आणि विकृती इथल्या धर्मांधांची. तर ऐका, कष्टकऱ्यांची खरी संस्कृती काय आहे. फीडबॅक मॉनिटर. हे संस्कृती, संस्कृतीच्या नावाखाली विकृती, धर्मांधांच्या जागोजागी चुली चालती, गरीब भोळ्या भाबड्या जनतेची लूट करती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. स्त्रीने शिक्षण घेतल्यावरती यांच्या धर्माला बुडायची भीती, म्हणून स्त्रियांवरती पारंपरिक चौकटी लादती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. पती मेला की स्त्रीला जिवंत जाळती, मुंडन करून गावभर मिरवती, अशी यांची प्रथा सती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. सुरक्षेच्या नावाखाली साच्या आत घरात स्त्रियांना कोणती, अशी विकृती म्हणे संस्कृती. आपल्या पुढे जाणाऱ्यांचे पाय खेचती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. हे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्तविना शूद्र कसले एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले, सांगे आम्हा ज्योती. अज्ञानात ठेवून लूट करती, जाती भेद करून सर्वांना विभागती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. झालं सगळं इतिहासात म्हणून आज यांच्या अवलादी माफी मागती. आज पण जातीच्या राजकारणात दलितांना चिरडती, शिक्षण खाजगी करून नवी जाती व्यवस्था आणती, गरिबांना शिक्षणापासून वंचित ठेवती, अशी विकृती म्हणे संस्कृती. आपल्या पुढे जाणाऱ्यांचे पाय खेचती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. विद्येविन मती गेली, मतीविन नीती गेली, नीतीविन गती गेली, गतीविन वित्त गेले, वित्तविन शूद्र कसले एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले, सांगे आम्हा ज्योती. तू किती पण लाद तुझी विकृती, आम्हा माहिती संत परंपरा आमची संस्कृती.
शिवबाची 18 पगड जातीला घेऊन लढायची आमची संस्कृती. तथागताची, सत्यशोधकाची, गाडगे बाबांची, तुकोबाच्या अभंगाची आमची संस्कृती. संत जनाबाई, बहिणाबाई, मुक्ताईची, स्त्री सन्मानाची आमची संस्कृती. जिजाऊची, सावित्रीची, फातिमा बेगची आमची कर्तृत्वाची संस्कृती. शिकून संघटित होण्याची, संघर्षाची बाबासाहेबाची आमची संस्कृती. आता नाही जाणार विद्येविना माती, अढळेल आमची नीती, थांबेल आमची गती, जाईल आमचं वित्त ना खसील आता शूद्र सांगतो. आता नाही जाणार विद्येविना माती, अढळेल आमची नीती, थांबेल आमची गती, जाईल आमचं वित्त ना खसील आता शूद्र सांगतो. MC socialist, या पुढे सारे करतील विद्रोह. महान तुमची संस्कृती तुमच्याकडे ठेवा, आमची थांबवा अधोगती. रोखली विकासाची गती, आम्ही मानत नाही तुमच्या जातीपाती. आम्हा नाही कशाची भीती, आम्ही संघर्षाच्या पाती बनवू नव्या समाजाची नवी आकृती. करू देशाची खरी प्रगती, कोण थांबेल आमची गती? नव्या समाजाची करू आम्ही निर्मिती. आता नाही जाणार विद्येविना मती, अढळेल आमची नीती, थांबेल आमची गती, जाईल आमचं वित्त ना खसील आता शूद्र सांगतोय आमची सोशालिस्ट, या पुढे सारे करतील विद्रोह.
आवडलं का? उलथापालथ झालेली आहे, सगळ्यांना माहिती आहे ती काय झाली आहे, कशी झाली आहे. त्याच्यावरच मार्मिक बोट ठेवणारं आणि आपण किती काळ ह्या राजकारणाच्या भ्रमात राहणार आहोत असं प्रश्न विचारणारं हे पुढचं rap आहे. तूच सांग अजून भ्रमात राहशील किती, अजून किती काळ आपल्याला भ्रमात राहायचं आहे असं प्रश्न विचारणारं हे rap आहे. म्हणजे आपल्याला डोळ्यादेखत दिसतंय की खोके कसे इकडून तिकडे पोहोचवले गेले, कुठे कुठे पोहोचवले गेले, आणि तरी देखील आपण डोळे बंद करून मागच्या निवडणुकांमध्ये वेगळेच निकाल बघितले, बरोबर? तर आपल्याला खरी परिस्थिती, लोकांचे डोळे उघडणारी आणि डोळे उघडण्यासाठी आपल्याला बोलावं लागणार आहे त्याच्याविरुद्ध. देशभरात सध्यासुद्धा वोट चोरीवरून बरंच काही सुरू आहे, तर त्यालाच घेऊन तुम्ही सांगा की तुम्हाला किती काळ अजून भ्रमात राहायचं आहे असं जनतेला प्रश्न विचारणारं आणि त्याचसोबत नेत्यांना देखील त्यांच्या सगळ्या राजकारणावर बोट ठेवणारं हे पुढचं rap आहे. तूच सांग अजून भ्रमात राहशील किती.
बातमी आली की काही आमदार खासदार फोडले जात आहेत अशा प्रकारच्या बातम्या आधी आपण ऐकायचो, माहीत होतं, पण अख्खा पक्षाच्या पक्ष फोडलेला आहे ही बातमी जरा डोक्यात जाणारी होती. आणि कुठेतरी ज्याला लोकशाही म्हणतो आपण त्या लोकशाहीलाच अगदी म्हणजे त्या लोकशाहीचा शिरच्छेद करणारीच ही घटना होती. त्यामुळं मग आम्हाला लक्षात आलं की नाही, याच्यावर लिहिलं पाहिजे, याच्यावर बोललं पाहिजे, तरुणांमध्ये गेलं पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे की बाबांनो आपण लोकशाही देशात राहतो, पण ज्यांच्या हातात आपण लोकशाहीचा सगळा कारभार देतो ते मात्र जर इथं चोरी करून लांड्या लबाड्या करून जर ते सत्तेवर बसणार असतील तर त्यांची पोलखोल केली पाहिजे. त्यामुळेच हे आम्ही rap लिहिलं, ज्याच्यामध्ये इथल्या तरुणाईला, इथल्या सगळ्या मतदारांना ते उद्देशून आहे की तूच सांग अजून भ्रमात राहशील किती, पावलं पावलीच आपले विकण्याची इथे भीती. तर ते सांगणारं हे rap आहे. आता आवाज rap स्पेशालिस्ट. हे पैशासाठी सगळं इथं केलं जातं माप, अरे सत्तेसाठी चोरतात दुसऱ्याचा की बाप, आरक्षणासाठी इथे चोरली जाते जात, अरे ईडी पुढे विकले जातात भले भले नाथ, खुर्चीसाठी सोडतात लाज आणि साथ, अरे ज्यांनी मोठं केलं त्यांनाच देतात मात. हे तूच सांग,
अजून भ्रमात राहशील किती, पावलं पावली आपलीच विकण्याची इथे भीती.
हे तूच सांग,
अजून भ्रमात राहशील किती, पावलं पावली आपलीच विकण्याची इथे भीती.
हे इथे फक्त कापतात उद्घाटनाला फिती, नंतर जनतेला कोलतात त्याच्या टोकावरती, टोकावर खोललं तरी आपलं त्यांना मानता, पूल पडतो खड्डा पडतो मरते आहे जनता, सत्तेतील भाटांना फरक पडतो घंटा, मग आपल्यामध्येच लावतात जातीवरून तंटा. तूच सांग, हे तूच सांग. हे बेरोजगारी वाढली की धर्म येतो धोक्यात, वस्तू नाही इथे आमदार विकतात खोक्यात, फोडाफोडीचं राजकारण येते का डोक्यात, रोज मरतो गरीब श्रीमंत इथे झोक्यात, यामुळेच आज लोकशाही पडली पेचात, गरीब इथे दुःखात श्रीमंत मात्र सुखात. तूच सांग,
तू सांग,
हे तूच सांग,
तू सांग, तू सांग, तू सांग, तू सांग, तू सांग.
हे राजकारणात चालतात सगळे काळे धंदे, खुर्चीसाठी आमदार होतात की हो मिंदे, लाखोंच्या वकारीत असतात काही सडके कांदे, देशाच्या जनतेचे झाले जगण्याचे हो वांदे, मिंदे झाले लाचार वाढले काळे धंदे, कांदे महाग झाले जनतेचे झाले वांदे. तूच सांग,
अजून भ्रमात राहशील किती, पावलं पावली आपलीच विकण्याची इथे भीती.
हे तूच सांग,
अजून भ्रमात राहशील किती, पावलं पावली आपलीच विकण्याची इथे भीती.
हे महागाईने मोडले जनतेचं कंबरड, अदानीचं होतंय श्रीमंतीचं रेकॉर्ड, शहानिशा करूनच करत जा फॉरवर्ड, जनतेच्या जगण्याचा घेतला जातो आहे सूड. हे महागाईने मोडले जनतेचं कंबरड, अदानीचं होतंय श्रीमंतीचं रेकॉर्ड, शहानिशा करूनच करत जा फॉरवर्ड, जनतेच्या जगण्याचा घेतला जातो आहे सूड. हे हरामखोर सत्तेला दावा शेतकरी असूड, सळसळतंय रक्त तुझं.
Thank you.
Thank you. तुमचा आवाज बघूनच कळत आहे की तुम्हाला आवडलंय पण आणि पटलंय पण. हे सगळ्यांच्या मनातली भावना आहे की बरंच काही चाललं होतं पण याच्या विरुद्ध बोललं फार कमी जात होतं, तर त्याला वाचा फोडणारं हे rap होतं, अगदी मार्मिक असं rap. आपण आज म मराठीचा म महाराष्ट्राचा निर्धार परिषद घेतोय. मला वाटतं की आपण फक्त भाषेपुरतं नक्कीच मर्यादित बघत नाही आपल्याला. म मराठी म्हणजे मराठी म्हणजे मराठी लोकांबद्दल, महाराष्ट्रातल्या लोकांबद्दल बोलतोय आपण आणि लोकांचे प्रश्न मांडणं आणि लोकांसाठीच आपला सगळा अट्टहास आहे. तर लोकांचाच अजून एक महत्त्वाचा प्रश्न पुढच्या रॅपमधून घेऊन येतोय, तो म्हणजे खूप महत्त्वाचा जिव्हाळ्याचा सगळ्यांचा विषय, आरक्षण. आरक्षणावरती बरंच काही लिहिलं गेलं आहे, पण आमची जी आरक्षणावरची भूमिका आहे आणि आरक्षणाबद्दल जे काही आपल्याला ऐकवलं जातं त्याला उत्तर म्हणून हे आरक्षणावरचं rap आहे, ज्याच्यामध्ये आम्ही खरं आरक्षण इतिहासामध्ये कोणी कशी घेतली होती आणि आत्ताची आरक्षणं कशासाठी आहेत या सगळ्यांवरती उत्तर द्यायचा प्रयत्न केला आहे. तर पुढचं rap आरक्षणावरचं. 4 नंबर 4. सांग कोणाकडे हाय, कोणाकडे हाय, सांग कोणाकडे हाय.
काय?
आरक्षण, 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 आरक्षण.
कोणाकडे?
आरक्षण, आरक्षण, आरक्षण.
सांगतो ऐका.
आरक्षण, आरक्षण, आरक्षण.
हे आरक्षण प्रश्नावरती बोलतो किती भारी, हजार वर्ष केली आमच्या स्वप्नांची चोरी, खोटं बोलून आमच्यावर केली शिरजोरी, जाती धर्माची पाडून आमच्यात मोठी दरी, कर्माचा भोग सांगून लूट केली सारी, प्रत्येक जातीला दिली आपली आपली पायरी, पायरी सोडून वागेल त्याला मिरचीची दुरी, विषमतेचा नियम मोडला नरकाची वारी, चुतिया बनवायची होती आयडिया भारी, हजार वर्षापासून लूट आहे जारी, कोणी मांग कोणी मार कोणी चांभार कोणी ढोर, जातीच्या या थरांमध्ये तुमची कोणती पायरी, कोणी शिंपी कोणी नावी कोणी वाणी कोणी लमानी, जातीच्या या धंद्यामध्ये तुझी मनमानी, हे जातीच्या या धंद्या तुझी मनमानी, जातीच्या या धंद्यामध्ये तुझी मनमानी.
आरक्षण, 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 आरक्षण.
आरक्षण, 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 आरक्षण.
हे गुढवाता खाली आमच्या हातावर तुरी, आपलं करून लुटायची पद्धत लय भारी. जमीन नाही म्हणून आमची हागायची चोरी. हे सांगतो हिशोब कर मनाची तयारी, हे सांगतो हिशोब कर मनाची तयारी. कचरा आम्ही साफ केला, मिळाला आम्हा काय? मिलेली गुरं ओढली तुझी, मिळाला आम्हा काय? अरे गावाबाहेर काढलं होतं, दारिद्र्यात जगतो हाय. खैरलांजी खडा चौखेडा विसरला की काय? हे खैरलांजी खडा चौखेडा विसरला की काय? हे आज पण जातीवरून खून होत भाय. हे सांग बेटा विषमता संपलेली हाय. हे सांग बेटा विषमता संपलेली हाय. सांग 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 बेटा विषमता संपलेली हाय.
आरक्षण, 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 आरक्षण.
हजारो वर्ष आम्हाला जातीच्या दलदलीत ठेवलं. या जातीच्या दलदलीतून बाहेर काढण्यासाठी बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं आणि आरक्षणाचा वापर करून आमच्यातली काही आज शिकू लागलेत. पण हेच आरक्षण आज प्रस्थापितांच्या डोळ्यात खुपत आहेत. पण खऱ्या अर्थानं ह्यांच्याकडे असलेल्या आरक्षणाची मी पोलखोल करणार आहे. ऐका मग, ह्यांच्याकडे असलेले आरक्षण. हे मंदिराची मालकी सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे जमिनीची मालकी सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे झवेरी बाजार सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे शिक्षणाची संस्था सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे हॉस्पिटलची मालकी सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे चित्रपट सृष्टी सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे मोठे मोठे टावर सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे यावर तुझी बोलती बंद काय? बोल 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 बोल, यावर तुझी बोलती बंद काय? पहिली दुसरी पिढी आमची ग्रॅज्युएट होत हाय. फुले शाहू बाभीमाची ही देण हाय. अरे म्हणूनच आज आम्ही पुढे जात हाय. उपकार मानवांचे विसरून चालणार नाही. अरे माणूस पण देण्यासाठी दिला मोठा लढा. काळाराम चौदार तळ्याचा सोडला मोठा तिढा. माणूस बनाय आम्हाला लढावं लागलेला हाय. अरे विषमतेच्या मनूची स्मृती जाळली हाय. स्वाभिमानी जगण्यासाठी आरक्षण दिलं हाय. अरे सन्मानाने जगण्या संविधान सोबत हाय.
आरक्षण, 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 आरक्षण.
धन्यवाद.
धन्यवाद.
हिपहॉपचा विषय लय हार्ड आहे, कारण MC socialist आपला हाय.
प्रश्नावरतीच परत एकदा बोलणार, पण सर्वसामान्यांच्या सगळ्या प्रश्नांवरती याच्यामध्ये आम्ही त्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला आहे. रॅपचं नाव आहे सांगाल की आमचा गुन्हा तरी काय. तर सुरू करूया डिरेक्टली. 5 नंबर.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
हे नक्की आवडेल सगळ्यांना.
हात वर करू शकता तुम्ही?
सगळ्यांनी ह्याच्यावरती हात वरती आले पाहिजेत सगळ्यांचे.
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणाईच्या हाताला रोजगार का नाय, रोजगार का नाय, रोजगार का नाय? शिक्षण आमचं एवढं महाग कसं काय? शिक्षण आमचं एवढं महाग कसं काय? सर्वसामान्यांना ते मिळत का नाय? सर्वसामान्यांना ते मिळत का नाय?
हे शिक्षणाच्या नावाखाली चालली आहे लूट. अरे श्रीमंताला करामध्ये मिळते मोठी सूट, डोनेशनच्या नावाखाली मिळते ऍडमिशन. अरे बापाच्या बजेटच्या झाली वाईट कंडिशन. गल्लोगल्ली भरला आहे शिक्षणाचा बाजार, डिग्रीवर डिग्री तरी तरुण बेरोजगार. रोजगाराचा प्रश्न आम्हा समजत का नाही? अरे स्पर्धेच्या दुनियेत आम्ही धावत का हाय?
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणाईच्या हाताला रोजगार का नाय, रोजगार का नाय, रोजगार का नाय? पाण्यासाठी वन वन फिरते माझी माय, 24 तास तुमच्या घरात पाणी कसं काय? पाण्यासाठी वन वन फिरते माझी माय, 24 तास तुमच्या घरात पाणी कसं काय?
हे धरणासाठी जमीन गेली, बांधलं नाही धरण, किती काढायचं आम्ही पाण्या बिना मरण. पोरं शिकण्यासाठी जमीन ठेवली तारण. अरे शेतकऱ्याच्या मरणाचं सरकारी धोरण, शेतकऱ्याच्या व्यथा आम्हा समजत का नाही? अरे गरीबाच्या जगण्याचा मजाक चालला हाय.
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणाईच्या हाताला रोजगार का नाय, रोजगार का नाय, रोजगार का नाय? डाळीचा भाव बघा उतू उतू जाय, डाळीचा भाव बघा उतू उतू जाय. महागाईचं गाणं कोणी गात का नाय? महागाईचं गाणं कोणी गात का नाय?
हे शेतकऱ्याच्या पिकाला घोषणा हमी भाव, मॉल मधल्या वस्तूचा फिक्स आहे भाव. सरकारच्या संगतीने व्यापाऱ्याने केला सटा, जनतेच्या खिशाला तोटा. तुटवड्याच्या नावाखाली मोजा तुम्ही जास्त नोटा, शेतकऱ्याला लुटा पुन्हा जनतेला लुटा. अरे जनतेच्या मरणाचा मोठा चालू आहे साटा लोटा. महागाईमुळे जनता लुटली जात आहे. अरे तुम्ही सांगा आमच्या मरणाची तारीख काय? महागाईमुळे जनता लुटली जात आहे. अरे तुम्ही सांगा आमच्या मरणाची तारीख काय?
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणाच्या हाताला रोजगार का नाय, रोजगार का नाय, रोजगार का नाय? जाती अत्याचार रोज वाढतात काय? समतेची शिकवण विकली की काय? जाती अत्याचार रोज वाढतात काय? समतेची शिकवण विकली की काय?
फुले शाहू बा भीमाचा पुरोगामी महाराष्ट्र, कोण म्हणते देशाला बनवायचं हिंदू राष्ट्र? हिंदू राष्ट्रामध्ये आमचं स्थान कोणतं हाय? अरे MC सोशलिस्टची जात माणुसकी हाय. धर्माच्या देशात होतो होतो पाकिस्तान. अरे स्वतःच्या हाताने खोदा स्वतःचं कब्रस्तान. पुरोगामी विचारांचा वारसा सोडला काय? अरे धर्माच्या ठेकेदाराला मात चढला काय?
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणाईच्या हाताला रोजगार का नाय, रोजगार का नाय, रोजगार का नाय?
हे तरुण म्हणून गप बसून चालायचं नाही, तरुण म्हणून गप बसून चालायचं नाही. अरे अन्यायाला गप बसून सहायचं नाही. शिवाजीचे मावळे आम्ही, मनगटात रग हाय, वाघ यांचा इतिहास विसरलेलो नाही. एकतेचा नारा देऊन लढायचं हाय, अरे जगण्याच्या प्रश्नाला भिडायचं हाय. एकतेचा नारा देऊन लढायचं हाय, अरे अन्याय व्यवस्थेला गाडायचं हाय. एकतेचा नारा देऊन लढायचं हाय, अरे हिंदी सक्तीला आपल्याला गाडायचं हाय. धन्यवाद.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
कार्यक्रम कोण सांगणार?